नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय, महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक Ashish Jadhav सर आणि आपला आजचा विषय आहे जरांगे पाटलांच्या जीवाला धोका की क्रॉस कनेक्शन्स. बीड जालना पट्ट्यात मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, बंजारा आरक्षण, अनेक आरक्षणाचे प्रश्न चर्चेत आले. त्यानंतर तो तो समाज किंवा तो तो व्यक्ती ज्याला आरक्षण हवं आहे किंवा आरक्षण बचाव या पवित्र्यात तो आहे, तो त्या त्या नेत्यासोबत जोडला गेला. पण आता आरक्षणाच्या पलीकडे जाऊन हे जे काही नेते सक्रिय होते आरक्षणाच्या कुठेतरी लढ्यामध्ये, त्या नेत्यांभोवती काही वैयक्तिक गोष्टी, काही अंतर्गत गोष्टी की नाही, इथून पुढचं राजकारण वेगळं असेल अशा काही गोष्टी चर्चेत येत आहेत. उदाहरण, मनोज जरांगेंना आलेली धमकी, जीवे मारण्याचा कट रचल्याचा आरोप, त्यानंतर त्यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनाही धमकीचे आलेले फोन, त्यानंतर dhananjay mundeवर आरोप होणं आणि dhananjay mundeंनी सुद्धा थेट जरांगेंविरोधात भूमिका घेऊन आरोप फेटाळून लावणं आणि त्यापुढे जाऊन नार्को टेस्टची मागणी करणं. आता हा प्रश्न आरक्षणापुरता मर्यादित राहिलेला दिसत नाहीये. आरक्षणाच्या पलीकडे जाऊन नेत्यांचे वैयक्तिक वाद सुरू झालेत का, नेत्यांच्या अंतर्गत गोष्टी बाहेर येत आहेत का आणि त्यातून हे सगळं घडतंय का, ही चर्चा सुरू झालेली आहे. मनोज जरांगेंना त्यांचे सहकारी जीवे मारण्याचा कट रचत होते असे आरोप केले गेले. त्यातले दोन आरोपी अटक सुद्धा झाले. अमोल खुने, दादा गरुड यांना अटक केली गेली, हे मनोज जरांगेंचे सहकारी. त्यानंतर मनोज जरांगेंनी मुंडेंकडे बोट दाखवलं, मुंडेंनी आरोप फेटाळले आणि जी काही क्लिप बाहेर आली त्या क्लिपमध्ये असंच दिसून येत आहे की जरांगेंबाबतच्या काही गोष्टी आरोपींकडे होत्या, आरोपी त्या गोष्टी देणार होते का, त्या बदल्यात पैसे घेणार होते का, हा सगळ्या चर्चेचा विषय आहे किंवा चौकशीचा भाग आहे की आरोपी जीवे मारण्याचा कट रचत होते की आरोपी जरांगेंविरोधात काही गोष्टी या देणार होते, हा तो मुद्दा आहे. त्या पलीकडे जाऊन आता गंगाधर काळकुटे समोर येत आहेत आणि ते म्हणतात की मलाही धमकीचे फोन आले, धमकी देणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक करा असं dhananjay munde म्हणतायत. त्यात आज प्रकाश आंबेडकरांनी उडी घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मनोज जरांगे आणि त्यांच्या सहकार्याचे काही अंतर्गत वाद आहेत आणि त्यांनी त्यात dhananjay mundeंना ओढलेलं आहे. त्यामुळे हे खरंच जीवे मारण्याचं कट आहे की जसं क्रॉस कनेक्शन म्हणू शकतो की एखादं आंदोलन उभं राहतं आणि तिथे भरपूर चर्चा आहे की त्या आंदोलनात अनेक लोक सहभागी झाले, अनेक असे लोक त्यात आहेत. स्वतः गंगाधर काळकुटे म्हणतात की मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे, मला दिलेली कामं अडवली गेली, असं सगळ्या गोष्टी, असे सगळे लोक त्या आंदोलनात सहभागी होते. त्यातून आता हेवे दावे होत आहेत का, त्यातून आता काही अंतर्गत गोष्टी बाहेर पडतायत का, आणि जे काही बोललं जात होतं की आरक्षणासाठी लढाई ही लढली जाते त्या पलीकडे जाऊन मूळ मुद्दा बाजूला राहून काही वैयक्तिक हेवेदावे सर बाहेर येतात का, काय वाटतं मनोज जरांगेंना जीवे मारण्याची धमकी किंवा कट, खरंच तो कट आहे की नाही, वेगळं काहीतरी घडतंय, त्याला कटाचं स्वरूप दिलं जातंय की अंतर्गत गोष्टी ज्या आहेत त्या मधल्या काळात सगळ्या रंगत होत्या, त्याच्या ऑडिओ क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स, त्याचं अगदी रेकॉर्डिंग, छुपं रेकॉर्डिंग सगळं आता बाहेर येतंय. हे सगळं मधल्या काळात गप्प पद्धतीने, गुपचूप पद्धतीने घडत होतं आणि आता ते बाहेर येते का, काय वाटतं?
एक गोष्ट लक्षात घ्या की सध्याची परिस्थिती काय आहे मराठवाड्यातली. एक तर तो जो हैदराबाद जी आर लागू करण्याचा निर्णय झाला आणि त्यानंतर ज्यांच्याकडं कुणबी नोंदी असलेले सर्टिफिकेट्स मिळू शकतात आणि ते तसे काढू शकतात, ते काम झपाट्यानं सुरू आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं मराठवाड्यामध्ये ते यशस्वी झालं आणि लोकांना आता मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी प्रमाणपत्र मिळायला लागली. ती उद्या नव्वद दिवसाच्या काळात सरकार म्हणतंय, पण थोडा वेळ लागतोच. व्हॅलिडिटी कमिटीसमोर ते व्हेरीफाय होतात नाही होत, व्हॅलिडेट होतात नाही होत, त्यातले काही होत आहेत, तिथे जल्लोष साजरा होतोय आणि साहजिकच श्रेय किंवा क्रेडिट हे मनोज जरांगे पाटलांना दिलं जात आहे. आत्ताचा काळ जो आहे तो जो काळ आहे की तिथं कुठलं आंदोलन नाही आहे. सरकारनं सरकारचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटील त्यांच्या मागणी अनुरूप संतुष्ट आहेत. मग हा जो मधला काळ आहे की जिथे आता मराठा समाजाची लोकं आपल्या कुणबी नोंदी शोधून किंवा चौकशी समिती जी नेमलेली आहे, ग्रामसेवक, त्यानंतर तलाट हे कृषी अधिकारी यांची ती त्यांचं काम करते आहे. आता यामध्ये जो ओबीसी समाज आहे मराठवाड्यातला, त्याला असं वाटतंय की आपल्यातलं काही आपल्या ताटातलं हे मराठा समाजाला जात आहे का, आणि मग तिथे स्थानिक पातळीवरती तू तू मयमय हा प्रकार सुद्धा वाढलाय. खास करून बीड जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, उस्मानाबाद धाराशिव जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, की इथे भांड्याला भांडं लागतं, कोणी जल्लोष साजरा करतं तर कोणी नाराजी व्यक्त करतो. बरं, दुसरी बाजूनं दुसरीकडनं ओबीसी समाज स्वस्त नाही आहे. लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, ही मंडळीसुद्धा कुठलं ना कुठलं कारण हे शोधतायत. त्याचबरोबर मग छगन भुजबळ असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, किंवा आता dhananjay munde सुद्धा ओबीसी नेते होऊ पाहतात, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात सभा घेतात, व्यासपीठावरती जात आहेत. आणि काल तर त्यांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधातच भूमिका घेतली आणि त्यांच्यावर आरोप झाल्यावरती ते स्वतः येऊन समोर बोलले आणि त्यांनी काही प्रश्नही उपस्थित केले जे मराठा समाजाला उद्देशून होते. म्हणजे म dhananjay munde जे बोलले त्याचंही थोडं विश्लेषण केलं पाहिजे. मी तो शेवटच्या पार्टमध्ये करतो की त्यांनी दोन गोष्टींची मागणी मनोज जरांगेंकडे केली, ती मराठा समाजाच्या संदर्भातली आहे. आता विषय असा आहे की मनोज जरांगे पाटलांच्या अवतीभोवती जे कोंडाळ होतं, सेम अण्णा हजारेंच्या बाबतीतही असं झालं होतं. अण्णा हजारेंच्या अवतीभोवती जी लोकं होती ती लोकं नंतर फुटली म्हणा, किंवा अण्णांवरच आरोप करायला लागली, किंवा ते फितूर झाले म्हणा, किंवा त्यातले काही वाळू तस्करीत सापडले म्हणा, असे प्रकार होत गेले. पण त्यामुळं अण्णा आहे तिथले आहे. मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत आत्तापर्यंत त्यांना कोणी मॅनेज करू शकलेलं नाही. ही बाब ऑन रेकॉर्ड आहे, आपण ऑन कॅमेरा बघतोय की ते त्यांच्या मागण्या जेव्हा रेटतात तेव्हा तुम्ही असं म्हणू शकत नाही की काही तडजोड झाली आहे का. म्हणजे ते मुंबईला येऊन जी आर घेऊन गेले, सरकारनं कोंडी फोडली. आजही मनोज जरांगे पाटलांना नोटीस गेली होती हजर राहण्याची आज, पण त्यांच्या वकिलामार्फत त्यांनी हजेरी दाखवली असेल. सांगायचं हे आहे की मनोज जरांगे पाटलांच्या आजूबाजूला किंवा त्यांच्या टीममध्ये त्याच्यामध्ये पण काही लेअर असतील, काही फार जवळचे असतील, काही जवळच्यांचे जवळचे असतील, काही जवळच्यांच्या जवळच्यांचे जवळचे असतील किंवा सहकारी असतील. अशातले दोन, त्यातला एक तरी हा अटकेत आलाय. आणि मनोज जरांगे पाटलांनीच तशी तक्रार केली होती की मला जीवे मारण्याची धमकी तर आलीच, पण मला जीवे मारण्याचा कटही रचला गेलाय आणि अमुक अमुक असा असा कट आहे, अडीच कोटींची काही सुपारी आहे. धनंजय मुंडेंचं त्यांनी नाव घेतलं. आता विषय असा आहे की ओबीसी बाजूला नवनाथ वाघमारे असेल, लक्ष्मण हाके असतील, ही मंडळी कोटी, सव्वा कोटी, अडीच कोटी देणाऱ्यातली नाही. फार फार तर त्यांच्यावर आरोप होत आहेत की त्यांना कोणीतरी दुसरे नेते चालवत आहेत म्हणून ते चालत आहेत. तेव्हा मग असा कोणता नेता आहे ओबीसीमधला की ज्याचं नाव घेतल्यावरती या प्रकरणाला आणखीन त्याची राळ उठेल? तर ऑफकोर्स dhananjay munde. याच्या आधी सुद्धा एक छोटा वाद मनोज जरांगेंच्या लेखी झाला आणि मीही तेव्हा म्हणालो होतो की यामध्ये मनोज जरांगे पाटील नाहक पडतायत. तो म्हणजे मुंडेंचा वारसदार कोण, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा खरा वारसदार कोण? तर तेव्हा मनोज जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंना सर्टिफिकेट दिलं की त्या त्यांच्या खऱ्या वारसदार आहेत, त्या त्यांच्या कन्या आहेत, त्याच त्यांचा वारसा नेत आहेत आणि dhananjay munde हे काही त्या या पात्रतेचे नाही स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा वारसा पुढे नेण्यास. वास्तविक पाहता मनोज जरांगे पाटलांची कारकीर्द किंवा अनुभव इतका मोठा नाही की त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा वारसदार कोण आहे हे सांगावं. आपण झालंय असं की मनोज जरांगे पाटील विषय हातात घेतला की बोलतात आणि मीडिया ते दाखवतं, त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपण भाष्य केलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटलांनाही वाटत असतं. आता यामध्ये दोन तीन गोष्टी ज्या सामाजिक सौहार्दाच्या दृष्टीनं फार महत्त्वाच्या आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असेल तर हे राज्य कायद्याचं राज्य आहे. जालना पोलीस असतील, ते बन्सल म्हणून जे एस पी आहेत त्यांनी तत्परता दाखवली, त्यांच्या सी आय डीला कामाला लावलं आणि गेवराईमधनं दोन लोक उचलली, त्यांना अटकेत घेतलंय, अमोल खुणे आणि दादा गरुड. त्यांच्याकडं त्यातला तो दादा गरुड आहे त्याला बहुतेक व्हिडिओ बनवण्याची फारच हौस दिसते आहे, तो लोकांना धमक्या देत सुटतोय किंवा काय, किंवा त्याचे काही व्हायरल झालेले आहे.
आता यामध्ये क्रॉस कनेक्शन कुठे आहे की खरंच मनोज जरांगे पाटलांच्या अवतीभोवतीची काही लोकं फुटली का? दोन तीन वेळा असा प्रकार झालेला आहे की त्यांच्या अत्यंत जवळची लोकं, त्यांना असं वाटायला लागलं की एवढं मोठं आंदोलन उभं राहतंय, हा माणूस स्वतःला काही लावून घेत नाही, आपण राबतोय. आणि मग साहजिकच वृत्ती तशी प्रवृत्ती असते काही ठिकाणी, मग शिरीमिरी असा प्रकार होतो आणि मनोज जरांगे पाटलांना ते आवडत नाही की तुम्ही मराठा आंदोलनाच्या नावावर, माझ्या स्वतःच्या नावावरती तुम्ही आपल्याच जात बांधवांची दिशाभूल करून काही पैशाचा अपव्यय करताय का? यामध्ये त्यांनी एक दोघांना हकललंही आहे. मध्यंतरी त्यांच्या अत्यंत जवळचा, मला आठवतंय की पहिल्यांदा जेव्हा मनोज जरांगे पाटील आंदोलन झाल्यानंतर अंतरवाली सराटीचं ते चौदा दिवस उपोषण सुरू राहिल्यानंतर जेव्हा मुंबईत आले होते तेव्हा मी ज्यांच्याशी संपर्क साधला होता त्याच डॉक्टरला त्यांनी बाजूला केलं आणि तो त्यांच्या विरोधातही गेला आणि तो काही नेत्यांना सामील झाला. आता सांगायचं असं की असं स्थानिक पातळीवरती होतं की कोण मनोज जरांगे पाटील, आम्हीच त्याला मोठा केला अशी म्हणणारी लोक सुद्धा असतात. तेव्हा मनोज जरांगे पाटलांकडे आत्ता जे आमदार जातात, कालही काही ते नारायण कुचे गेले होते, सुरेश धस गेले होते आणि ते म्हणाले की माझी नार्को टेस्ट करा. त्यांनी अर्जसुद्धा जालना डीवायस डी एस पीकडे केला की माझी नार्को टेस्ट करा. त्यावरती dhananjay munde म्हणला माझी नार्को टेस्ट करा. सीबीआय चौकशीची मागणी dhananjay मुंडेंनी केली. मला सांगायचं असं आहे की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका असेल तर तो का आहे? तो अंतर्गत वादातनं असेल तर त्यांचा काय हेतू आहे? आणि ते जवळचं कोंडाळं जर का फितूर होत असेल तर ते का होतंय? याही पलीकडं विरुद्ध बाजूनं मग तो कोणाच्याकडनं तो धोका आहे हे काम पोलिसांनी चौकशी नेमून चौकशी करण्याचं काम आहे. कारण dhananjay मुंडेंचं नाव घेतलं, dhananjay munde काही सोपी व्यक्ती नाही आहे, माजी मंत्री आमदार असलेली व्यक्ती आहे. त्या व्यक्तीनं अशी कोणती सुपारी देऊन काही घडवून आणणे मला हे लॉजिकली तसं पटत नाही. एक मी मान्य करतो की खास करून बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा एक वैचारिक आणि स्थानिक पातळीवरती जातीय संघर्ष पेटलेला आहे की तुम्ही वाल्मिक कराडला अडकवलंय का, तुम्ही संतोष देशमुख खून प्रकरणाचं टोक वाल्मिक कराडपर्यंत नेलंय का, आणि मनोज जरांगे पाटील आल्यानंतरच मग ती केस बनली आणि नंतर ते सगळं वाल्मिक कराड आत गेले, dhananjay मुंडेंचं मंत्रिपद गेलं. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांवरती काही ओबीसींपैकी काही लोकांचा राग नक्कीच आहे आणि तो उघड उघड दिसतोय ज्या पद्धतीनं अनेक वेळा बोललं जातं. आता मराठा समाजातली काही मंडळी असतील की ज्यांना मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे म्हटल्यावरती त्यांच्याही भावना तीव्र झालेल्या आहेत, ठिकठिकाणी त्यांना संरक्षण द्या अशी मागणी होते आहे. आणि त्याच वेळेस कोणाला तरी उद्देशून, कोणातरी जातीला उद्देशून मराठा समाजातली पोरं बोलताय. सोशल मीडिया तर अतिशय भयानक आहे, त्यावरती ज्या पद्धतीनं एकमेकांना ट्रोल करणे असेल किंवा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप असेल त्यामुळं वातावरण कलुषित झालेलं आहे. हेच तर हवं आहे ना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अशाच पद्धतीचं वातावरण तयार राहावं अशी अनेकांची इच्छा असते. याचं कारण असं की यातनं ध्रुवीकरण होतं, मतांचं ध्रुवीकरण होतं. आत्ता मला असं वाटतं की मनोज जरांगे पाटलांनी एक किल्ला सर केलेला आहे. त्यांनी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचं, तसा निर्णय सरकारला लागू करण्याचा त्यासाठी जे प्रयत्न केले त्याला यश आलेलं आहे. त्यांनी शांत बसावं आणि ज्या त्यांच्या भेटीगाठी आहेत किंवा पब्लिक अपिअरन्स आहे त्यावरती मर्यादा आणावी, हे करावं लागेल. कारण काही एलिमेंट असे असतात की ते काय अनुचित प्रकार करतील याचं गॅरंटी कोणीही देऊ शकत नाही. आणि आता जर का जीवे मारण्याची धमकी आणि अडीच कोटीची सुपारी इथपर्यंत हे आरोप गेले असतील आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून नार्को टेस्ट करा, सीबीआय चौकशी करा अशी मागणी होत असेल तर मला असं वाटतं की राज्य पोलिसांनी काही गोष्टी ह्या दोन्ही बाजूंकडनं हेरून ह्या सांगितल्या गेल्या पाहिजे की मनोज जरांगे पाटलांना तुम्ही सुरक्षा द्या, त्यांच्या अवतीभोवती, त्याचबरोबर त्यांना भेटायला येणारे यांच्यावरती, त्याचबरोबर त्यांचे दौरे असतील तिथे तसा पद्धतीचा बंदोबस्त झाला पाहिजे, सुरक्षा व्यवस्था मिळाली पाहिजे आणि एक वॉच हा ठेवला गेला पाहिजे. कारण माणूस उमदा आहे, माणूस मोठा आहे आणि त्या माणसामागे आज मराठा समाज मराठवाड्यातला तरी किमान बहुतांशी आहे. तीच बाब वंजारी समाजाच्या बाबतीत, धनंजय मुंडेंच्याही बाबतीत आहे, पंकजा मुंडेंच्याही बाबतीत आहे. पंकजा मुंडे यांना चांगलं म्हणणे, त्या जालन्याच्या पालकमंत्री, त्या आमच्या ताई म्हणणे आणि त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडेंवरती रोख धरणे, मला असं वाटतं मनोज जरांगे पाटलांनी याचाही विचार करावा. काही गोष्टी यामध्ये परखडपणे सांगणं गरजेचं आहे की माझ्या जीवाला धोका आहे, अमुक अमुक लोकांकडनं आहे, ते अटकेत आलेले आहेत, त्यातला एक तुमच्याच जवळचा निघाला, त्यानंतर अजूनही हे म्हणण्याला कोणता स्कोप नाही आहे की यामध्ये dhananjay munde यांच्यावर आरोप केल्यानुसार जरांगेंनी जो आरोप केला त्यानुसार काही सापडलंय, मग उगीच एखाद्या विषयी नाहक राळ उडवून देणे. बरं, धनंजय मुंडेंनी सुद्धा संधी हेरली आहे बरं. त्या दिवशी जी पत्रकार परिषद घेतली, मी इतक्या पत्रकार परिषद या धनंजय मुंडेंच्या अलीकडच्या काळात बघितल्यात, त्यात त्यांनी संधीचं सोनं केलं की त्यांनी त्यांच्या समाजाची जी सिंपती गमावली होती ती कमवलेली आहे. कारण साहजिक आहे, जातीय अस्मिता महाराष्ट्रामध्ये प्रकार आहे, खास करून मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज असेल, तेली समाज असेल, हे जे डॉमिनंट क्लासेस आहेत खास करून ओबीसीमधले, त्याचबरोबर मराठांमधले, तर ते त्यांचं नेतृत्व आणि त्याला कोणी जर का टार्गेट करत असेल तर ते सहन करत नाही. तशी जातीय प्र अस्मिता ही उफाळून येते. आता सगळीकडनं ती उफाळून येत असेल तर कोणीतरी त्याला शांत व्हा असं सांगणं गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांचं काम फावलेलं आहे, ते त्यांच्या सत्तेत मशगूल आहेत, ते एकमेकांना वाचवण्यात आणि एकमेकांमध्ये जी साठमारी चाललेली आहे त्यामध्येच ते मशगूल आहेत, त्यांना वेळ नाही आहे. विरोधी पक्ष हा रिकामा आहे, त्यांना तर बिलकुल वेळ नाही आहे की मनोज जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे का. हा, स्थानिक पातळीवरती काय होतं की जे आमदार मंडळी असतात, त्यांना काळजी असते त्यांच्या मतांची, वोट बँकेची, आणि मग ते अशा वेळेस पत्र लिही, मुख्यमंत्र्यांना पत्र लिही, त्या पोलीस महासंचालकांना पत्र लिही, पालकमंत्र्यांना पत्र लिही की बाबा रे यामध्ये संरक्षण वाढवा, लक्ष द्या. मला असं वाटतं जे क्रॉस कनेक्शनचं आपण म्हणतोय ना ते जास्त घातक आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल गंगाधर काळकुटे, गंगाधर काळकुटे हे मनोज जरांगे पाटलांचे आत्ता सध्या शिलेदार आहेत, ते मराठा समन्वयक आहेत आंदोलनाचे, आणि त्यांनी कॅवेटही दाखल केले सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात. म्हणूनच सुप्रीम कोर्टात जेव्हा याचिका गेली तेव्हा त्यांनी हायकोर्टात तुम्ही आधी द्या आणि फेटाळून लावली. का तर कॅवेट हे त्याचं कारण होतं की आमचं म्हणणं आधी ऐका आणि नंतर मग तुम्ही निर्णय घ्या. मग हायकोर्टालाही सांगितलं, सुप्रीम कोर्टालाही सांगितलं, आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ती जी केस सुरू आहे एस सी बी सी आरक्षणाच्या संदर्भातली, त्यातच तुम्ही रिट पिटिशनमध्ये हेही जोडलेलं आहे हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचं, ते तिथंच काय होईल ते ते होईल. आणि त्या गंगाधर काळकुटेंना सुद्धा धमकी यायला लागली की संतोष भैया म्हणजे संतोष देशमुख यांच्यानंतर तुम्हालाच आता टार्गेट करायचं आहे, तुम्हालाच हे करायचं आहे. आता स्थानिक पातळीवरती विषय असा आहे, जर का मला एखादा फोन आला, जर का माझ्या फोनबुकमध्ये तो नंबर सेवन असेल तर मी बोलत नाही, मी कॉलबॅक करतो त्याला समोरच्याला, सेफ साईड. आणि मग कॉलबॅक करून विचारतो की काय, हां ओके चला ठीक आहे, वाटलं कामाचं आहे, जेन्युन आहे तर पुढे बोलतो, नाही तर कोणीही रेकॉर्ड करतं. आज प्रत्येकाच्या फोनमध्ये रेकॉर्डर ऑन असतं. तेव्हा आता स्थानिक पातळीवरती ती भाषा, स्थानिक भाषा, तो लेजा आणि त्यामध्ये बोलणं, आणि पुन्हा समजा एखादा मराठ्यानं वंजाऱ्यांना लावला आणि वंजाऱ्यानं मराठ्यांना लावला आणि ते स्थानिक पातळीवरची भाषा ते काय एकमेकांचा खूप आदर ठेवून बोलतील असं मला वाटत नाही. आणि मग त्यातनं काय होतं की ते जेव्हा टी व्ही चॅनलच्या स्टुडिओत ती टेप वाजते व्हायरल झाली म्हणून, तेव्हा ते बोलणं जास्त आक्रमक वाटतं. आणि स्थानिक पातळीवर हे सहज असतं, अरे बघून गेल तुला, अरे माहिती आहे तू काय करशील मला माहिती आहे, अरे नाही नाही तू बघच तू, अरे जा रे जा रे जा रे, असं ते भांड्याला भांडं लागल्यागत एकमेकांची बाचाबाची होत असते आणि त्यातनं सुद्धा वातावरण कलुषित होते. मला एवढंच म्हणायचं आहे की manoj jarange patil आता तुम्ही समाजमान्य नेते आहात, तुमचा प्रभाव हा फक्त मराठा समाजावर नाही, तो ओबीसी समाजावर सुद्धा आहे. वैयक्तिक पातळीवरती तुमच्याविषयी सहानुभूती असणारा फक्त मराठाच आहे असा समज तुमचा असेल तर तो फार गोड गैरसमज आहे. इतर समाजामध्ये सुद्धा मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व आम्हाला हवंय आमच्या समाजाला असे म्हणणारे लोक मी ऐकले आहेत, बघितले आहेत. तेव्हा समोरच्या बाजूला नेत्यांची क्रेडिबिलिटी नाही आहे, ही तुमची जमेची बाजू आहे. तुमची क्रेडिबिलिटी आहे कारण तुम्ही समाजासाठी ते मिळवून दिलंय आणि त्यामुळे समाज सुद्धा तुम्हाला श्रेय देत आहे. पण मला असं वाटतं की काही वेळेस आपण इतकी टोकाची भूमिका घेतो की टी व्ही मीडिया आपली दखल घेत आहे म्हटल्यावर आपण दिवस दिवस बोलतो, रोज बोलतो आणि यातनं एक वातावरण निर्मिती अशी होते की महाराष्ट्रामध्ये फक्त manoj jarange patil हाच विषय आहे का, मराठा आरक्षण हाच विषय आहे का? त्यांनी काय होतं की त्यांनी ध्रुवीकरण होतं, पोलरायझेशन होतं. मग ते वैचारिक असतं, जातीय असतं, सामाजिक असतं, राजकीय असतं, मतांचं असतं आणि त्या ध्रुवीकरणामध्ये तुमचाही वापर सत्ताधारी किंवा अन्य कोणी करत असतील तर तेही तुम्हाला कळत नाही. मला असं वाटतं तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही पोलिसांकडे जा, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, बंदोबस्त वाढवून घ्या. पोलिसांना सुद्धा हे कळलं पाहिजे की manoj jarange patil महत्वाचे आहेत, त्यांना बंदोबस्त दिला पाहिजे, त्यांच्या एकूणच भेटीगाठींवर मर्यादा आल्या पाहिजे सुरक्षेच्या दृष्टीनं. त्यांनाही कळलं पाहिजे की आपण किती सुरक्षित ठिकाणी राहून भेटीगाठी केल्या पाहिजे, हे व्हायला पाहिजे. पण त्याच्याऐवजी जो बोभाटा नावाचा प्रकार सुरू झालेला आहे की शंखनाद करणे, धमक्या देणे, इशारे देणे, मला असं वाटतं हे महाराष्ट्रासाठी भूषणावं नाही. तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे की जी मागणी इतक्या वर्षांपासून मराठवाड्यातल्या मराठा कुणबी समाजांची होती. एकतर माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की मराठवाड्यामध्ये बहुतेक कुणबीच होते, पण निजामाच्या राज्यामध्ये हैदराबाद स्टेटमध्ये मराठेही ओबीसीमध्ये होते आणि कुणबीही ओबीसीमध्ये होते. मराठेच ओबीसीमध्ये आहे म्हटल्यावरती कुणब्यांनी स्वतःला मराठे म्हणवणं सुरू केलं आणि आपलं जे ओबीसी किंवा कुणबी नोंदी होत्या त्याकडे दुर्लक्ष केलं. पण आत्ता हैदराबाद गॅझेटियर लागू झाल्यामुळे जर का मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी प्रमाणपत्र तुम्हाला मिळत आहेत तर ते घेऊ देत, कास्ट व्हॅलिडिटी कमिटीसमोर जाऊ देत. अजून बरीच प्रक्रिया सुरू आहे. आत्ताच जल्लोष साजरा करत आत्ताच समोरच्यांना दोषारोपण करणे, मला असं वाटतं एकतर जीवाला धोका आहे ना तर पोलिसांनी दखल घेतली पाहिजे आणि पोलिसांनी यामध्ये कठोरात कठोर कार्यवाही म्हणतोय ती कशा पद्धतीची की manoj jarange पाटलांच्या जीवाला धोका आहे हो, सोम्या गोम्या नाही आहे, तर ती सुद्धा काळजी घेतली पाहिजे आणि तसा बंदोबस्त असेल, तशी सुरक्षा व्यवस्था असेल, तशा उपाययोजना असेल त्या कराव्यात. आणि हे जे दोघं पकडलेले आहेत यांच्यापासून तपास पुढे नेला पाहिजे. आता होतंय काय, तो दादा गरुड जो आहे त्याच्या काही video clips, audio clips viral होत आहेत, त्यातनं अजून वातावरण गढूळ होत आहे. त्यात गंगाधर काळकुटे हे पोलिसांना तक्रारी लिहित आहेत, माझ्याही जीवाला धोका आहे, तर त्यांच्याही बाबतीत त्यांच्याही जीवाला धोका असेल तर बघितलं गेलं पाहिजे. मग हे जे क्रॉस कनेक्शन लागतंय, नसेल तरी कोणीतरी फोन करून तुझ्या जीवाला धमका धोका आहे रे, हे बघ धमकी, असंही होतंय की काय? कारण कसं आहे, गावखेड्यामध्ये ह्या गोष्टी सर्रास आहेत, त्या किती फोरफ्रंटवर आणायच्या हे ज्याचं त्यानं बघायचं आहे. मला असं वाटतं अशा गोष्टींकडं समाजाचं, राज्याचं लक्ष वेधून काही हशील होणार नाहीये. उनी दुनी काढणे, त्यामध्ये जातीय वातावरण अतिशय तणावग्रस्त करणे की त्या बीड जिल्ह्यामध्ये जसं काय आता सगळेच जण बंदूक घेऊन उभेच आहेत एकमेकाला मारण्यासाठी, अशी वातावरण निर्मिती होणे हे काही महाराष्ट्रासाठी योग्य नाही.
एकूणच बीडमध्ये प्रत्येक गोष्ट जसं सर म्हणाले जातीवर आणली जाते, प्रत्येकाला धमकी आली तर
नाही नाही, या आधी सगळं झालेलं आहे ना. आता आपण नाही म्हटलं तरी बीडच्या बाबतीमध्ये गेल्या तीन वर्षापासून हे सगळं बघतोय आणि बीड ही प्रयोगशाळा झाली आहे की काय महाराष्ट्राची, असा विषय झालेला आहे.
धमक्यांमध्ये सुद्धा चर्चा हीच होते की मला धमकी मी समाजाचं काम करतो म्हणून आली आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट जातीवर येते.
हा म्हणजे वैयक्तिक पातळीवरची धमकी जर का असेल तर ती वैयक्तिक पातळीवरती न राहता ती मी या समाजाचा आहे म्हणून मला ती आली आणि माझ्या समाजासाठी मी करतो ते इतरांच्या पोटात का दुखतं?
आणि
मला असं वाटतं ना या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. जोवर पोलीस तपास नीट होत नाही, मग आत्ता जो पकडला गेलेला हा तुमच्याच जवळचा आहे, तुमच्याच जवळची लोकं आहेत, तर मग तुमच्या जवळची लोकं फितूर का होत आहेत हे सुद्धा बघायला पाहिजे की ते का होत आहेत. खरंच काही यामध्ये कुठला दुसरा भाग असेल, म्हणजे आता पोलीस कसे आहेत, एखादं प्रकरण हाती घेतलं तर ते पाहिजे त्या वळणानं तपास करू शकतात. एखाद्याने जर का तारतम्य बाळगलं तर ठीक आहे की बाबा नाही, समाजहित कशात आहे, काही गोष्टी ह्या झाकल्यामुळे सव्वा लाखासारख्या आहेत, तशा आहेत म्हणून जर का त्यांनी तारतम्य बाळगलं आणि तपासावर निर्बंध आणून वेळीच जेरबंद जे असे अमोल खुने किंवा दादा गरुड आता अटकेत आहेत तसं केलं तर ठीक आहे, नाही तर त्याला जर का राजकीय अंगानं जर का त्याला स्फुरण चढवलं का तर आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि मग त्या दृष्टीने हे प्रकरण वेगवेगळ्या दिशेला पळेल.
एकूणच जे काही सुरू आहे आरोप प्रत्यारोप, धमकी, ऑडिओ क्लिप, व्हिडिओ क्लिप याविषयी तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.